या महिलेला कुठूनही मदत मिळाली नाही का? कायदा सुव्यवस्थेची बूज राखण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, जे कायद्याचे रक्षक आहेत, तेच जर भक्षक होणार असतील तर दाद कुणाकडे मागायची?
एका डॉक्टर महिलेनं पोलिसांना त्रास कंटाळून तिने जीवन आपलं संपलेलं आहे, काय सांगाल?
खरं तर ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि तितकीच चिंतनीय आहे. एखादी महिला अधिकारी आत्महत्येपर्यंतचं अगतिकतेचं पाऊल उचलते, त्याला कारण असणारी परिस्थिती फार महत्त्वाची आहे. 3 महिन्यापासून संबंधित महिला ही एका मेंटल टॉर्चरला, असॉल्टेशनला सामोरे जात होती आणि त्याचे उल्लेख तिने आपल्या सुसाईड नोटमध्ये सुद्धा केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये काय सदरील महिलेने वरिष्ठांकडे तक्रार केली होती का? वरिष्ठांकडून त्या संबंधाने दखल घेतली गेली होती का? याला अजून काही कंगोरे आहेत का? या सगळ्या गोष्टींची चर्चा करणं गरजेचं आहे. पण मूळ मुद्दा तसाच राहतो की कामाच्या ठिकाणी विशेषतः महिला अधिकारी कर्मचाऱ्यांचे होणारे शोषण आणि मानसिक छळ या अशा घटना घडल्यानंतर त्याची चर्चा होते, पण पूर्वप्रतिबंधात्मक गोष्टींवरती काही काम केलं जात नाही. या निमित्ताने गरज पडते ती पुन्हा एकदा शक्ती कायद्याच्या अंमलबजावणीचा विचार करण्याची. दुसरं असं की जी विशाखा समिती आहे, या विशाखा समितीच्या वर काम करणारे जे लोक आहेत ते प्रशासकीय महिला अधिकाऱ्यांच्या संबंधाने त्यांच्या भूमिका आणि त्यांच्या कार्यपद्धती याचा परत एकदा फेरविचार करण्याची आमची मागणी असेल की या प्रकरणात फक्त बनकर किंवा बदने अशा अधिकाऱ्यांवर नुसती कारवाई करून चालणार नाही, तर एकूण सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास होण्यासाठी याची स्वतंत्र SIT नेमली जावी आणि विशाखा समिती तथा प्रशासकीय क्षेत्रामध्ये कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या ज्या घटना आहेत या घटनांच्या संबंधाने कायद्यांची अधिक कडक अंमलबजावणी करण्याची. फलटणमध्ये एका डॉक्टर महिलेने केलेली आत्महत्या ही नुसती दुर्दैवी नाही तर अत्यंत चिंतनीय बाब आहे. कामाच्या ठिकाणी शासकीय स्तरावर महिलांचं अशा पद्धतीने त्यांना मेंटली टॉर्चर होणं किंवा असॉल्ट केलं जाणं या संबंधाने खरं तर पूर्वप्रतिबंधात्मक कायदे अधिक कठोर करण्याची गरज आहे. प्रश्न फक्त बदने किंवा बनकरसारख्या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचा नाही आहे. मुळात हे सगळी घटना चालू असताना त्या 3 महिन्यांच्या काळामध्ये संबंधित महिलेने काय वरिष्ठांकडे तक्रार दाखल केली होती का? वरिष्ठांकडून त्याची दखल घेतली गेली का? या महिलेला कुठूनही मदत मिळाली नाही का? कायदा सुव्यवस्थेची बूज राखण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, जे कायद्याचे रक्षक आहेत, तेच जर भक्षक होणार असतील तर दाद कुणाकडे मागायची?
मुद्दा एकट्या डॉक्टर महिलेचा नाही, पुण्यामधल्या एका पोलीस अधिकारी महिलेच्या संदर्भात भाजप पदाधिकारी प्रमोद कोंढरेच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. परंतु पोलीस अधिकारी महिलेने स्वतःसाठी स्वतः घेतलेला स्टँड हा आयुक्त अमितेश कुमारांना किती पटला? कारण जबरदस्तीने या महिला पोलीस अधिकाऱ्यांची नंतर बदली करण्यात आली. जर महिलांना सुरक्षितपणे काम करता येत नसेल तर तुमच्या नुसत्या लाडक्या बहीणच्या पोस्टरबाजीने काय होईल, हा खरा चिंतनाचा मुद्दा आहे. आमची विनंती आहे की फक्त बदने बनकरसारख्या पोलीस अधिकाऱ्यांवर नुसती कारवाई करून चालणार नाही, तर सराउंडिंग असणाऱ्या इतर अनेक ज्या घटक यंत्रणा आहेत त्यांचीसुद्धा स्वतंत्रपणे चौकशी झाली पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाची SIT चौकशी व्हावी अशी आमची ठाम मागणी आहे.